गणपती यायच्या आधी श्रावणामध्ये ना खूप पाऊस पडत होता ना, तेव्हा आम्ही ना हरिहरेश्वर आणि Raigadला गेलो होतो ना, तर त्याचा एक व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केलेला आहे हरिहरेश्वरचा. आणि हा Raigadचा तर राहूनच गेला होता. तर रोज असं माझ्या मनात असायचं की व्हिडिओ शेअर करायचा आहे करायचा, पण राहूनच जायचं. पण आज फायनली तयार करते मी व्हिडिओ तर तुम्हाला बघण्यासाठी. तर Raigad ना खूपच भारी आहे की मी असा विचार पण केला नव्हता, इतकं सुंदर Raigad आहे. तर हे श्रीवर्धनचं आहे ना बीच, आम्ही बघितला तो आत्ता तुम्हाला दिसला ना, तो श्रीवर्धनचा बीच आहे आणि खूप क्लीन आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये ना आम्हाला व्हेज पुलाव आणि तांदळाचे मोदक होते. तर तिथं ना खूप घरगुतीच आम्ही ऑर्डर केले होते. जे आम्ही तिथं रेस्ट हाऊसमध्ये राहिलेलो होतो ना, तर ते काका होते, त्यांना आम्ही विचारलं होतं की चांगलं जेवण कुणीकडे मिळेल. माझा आवाज बघा पुन्हा खराब झाला. जेव्हा जेव्हा मी रेकॉर्डिंग करायला घेते तेव्हा तेव्हा आवाज खराबच येतो. तर त्यांना विचारलं होतं रे, म्हणजे चांगलं जेवण कुणीकडे मिळेल, तांदळाचे मोदक आणि व्हेज पुलाव ऑर्डर केला होता. तर त्यांनी सांगितलं होतं. आणि मग जो आम्हाला जेवायच्या टायमाला जे आलं ना हे सांगितलेलं, बापरे, ते तांदळाचे मोदक इतके भारी होते, इतके भारी होते की अख्ख्या जगामध्ये पण एवढे भारी मोदक नाही भेटणार, एवढे भारी मोदक होते. आणि व्हेज पुलाव पण खूप छान होता. आणि हे संध्याकाळचं वातावरण होतं. व्हिडिओ ह्याच्यामध्ये पण मागे पुढे मागे पुढे झालेत, कारण जेव्हा आपण व्हिडिओ घेतो ना तर एकाच मोबाईलमध्ये घेतलं ना तर ते लाईनमध्ये येतात, परत जर दुसऱ्या मोबाईलमध्ये घेतले ना तर सगळे विस्कळीत होऊन जातात आणि सारखं चेक करून करून पण कंटाळा येतो. आणि खूप चेक केलेत मी आणि निवडून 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 घेतले शेवटी फायनली ते व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी. तर जे काय मागे पुढे झाले ते सॉरीसुद्धा सॉरी मी म्हणते तुम्हाला, पण जे झाले ते सुंदरच आहे. जे काय तुम्हाला मागं पुढे दिसलं तरी सुंदरच दिसेल, जे काय दिसेल ते. तर हे सगळेजण आता सगळे चाललेत बीचवर आणि हे सगळेजण रील्स बनवायला चाललेत आणि बाकीचे समुद्रकिनारी फिरण्याचा, मजा करण्याचा आस्वाद घ्यायला चाललेले आहेत. आणि आम्ही तर रूमवर झोपूनच राहिली होती, कारण माझं डोकं दुखत होतं ना, त्यामुळे. हे व्हिडिओ मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण आलेत असं मला वाटतंय बघितल्यावर. तर खूपच भारी आहे हे श्रीवर्धन Raigad जिल्ह्यामध्ये आहे. आणि हे नारळाची झाडं तर एवढं निसर्गाची शोभा वाढवत आहेत की काय विचारून सोय नाही. एकदम मान उंचावून सांगतात की अभिमानाने सांगतात की आमचा हा जो एरिया आहे तो कोकण आहे असं सांगतात, असं मला तर वाटतं. आणि आम्ही जे रेस्ट हाऊस घेतलं होतं ते अगदी समुद्रकिनारी होतं. तर खूप झाडं लावलेत त्यांनी, खूप म्हणजे खूपच असं निसर्गाला छान जपलेलं आहे त्यांनी. तर आमचं संध्याकाळचं जेवण चाललेलं आहे. नाही संध्याकाळचं नाही, सकाळचं आहे. सकाळचं ऊन दिसलं ना लगेच मी बोलले. सकाळचं नाश्त्याला उपमा होता.
कांदा पोहे होते आणि ढोकळा होता. तर ते पण खूप भारी होतं, मस्तच होतं ते पण. ते जे मोदक बनवून दिले होते ताईंनी, त्यांच्याकडेच ऑर्डर केली होती हे पण. ते पण खूप छान होतं. तर असं नाही की तुम्हाला जर जर तुम्ही कधी श्रीवर्धनला गेलात तर तुम्हाला मोदक जर तांदळाचे खायचे असतील तर आम्ही जे खाल्लेत आणि त्या मोदकांचा जो आनंद आम्ही खाण्याचा घेतला ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर नंबर पण आम्ही देऊ शकतो. असं नाही की आम्ही कोलॅबरेशन वगैरे करतोय, असं काहीच नाही आहे. फक्त आमचं एकच की जो आनंद आम्हाला मिळाला आहे तो आनंद आम्हाला तुम्हाला द्यायचा आहे, एवढंच काय ते. आणि त्या ताईंना पण जरा काहीतरी ते घरगुती जेवण बनवतात आणि खूपच छान आहे. त्यांना पण थोडेफार स्वतःच्या कष्टाची कमाई होईल, चार पैसे भेटतील त्यांना. तर हे आम्ही Raigadला चाललो होतो ना, मध्येच तिथून ॲक्सिडेंट झाला होता, त्यामुळे ट्रॅफिक जाम झालं होतं. एक गाडी ना खाली घसरून गेली होती, पण तिला काढला नाही, पण नशीब कोणाला लागलं नव्हतं. तर हे बघा, जेव्हा Raigadचा प्रवास चालू होता ना तेव्हा हे निसर्ग सौंदर्य आणि ते डोंगर, ते झरे एवढं सुंदर होतं, एवढं सुंदर होतं, खूपच भारी. आणि हा रस्ता होता ना पुरा वळणा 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 वळणाचा येऊन परत खाली असा उतार होता. तर थोडं जड गाडी असेल तर थोडं हे पण आहे, म्हणजे असं सावधगिरीने चालवायला लागेल. थोडी जड गाडी पटकन चढत नाही त्या चढात वगैरे, असे टर्न घ्यायला लागतं, खूपच वळण आहे इथं. तुम्ही बघू शकत असाल की निसर्ग सौंदर्य किती दिसतंय. हा Raigadचाच एरिया आहे. माझा आवाज आता जास्तच खराब यायला लागलाय. हे बघा, राजमाता जिजाऊ माता म्हणजे राजमाता जिजाऊ यांचं इथं स्थान आहे. पहिलं ह्यांचं दर्शन घ्यायचं, नंतर आपण Raigad किल्ल्यावर जाऊ शकतो. हे पाचाडमध्ये आहे. तर सगळेजण नमस्कार करतात, आशीर्वाद घेतात राजमाता जिजाऊचा. जसे शिवाजी महाराजांच्या माता आहेत तशाच त्या आपल्या पण माता आहेत, आपली पण आई आहे. कारण त्यांच्या आई होत्या म्हणजे अर्थातच आपल्या पण आई आहेत. जसं त्यांनी शिवाजी महाराजांना घडवलं तसंच आपली आई पण आपल्याला घडवत असते. इथे ना खूप स्वच्छता होती, खूप म्हणजे खूपच स्वच्छता होती. छान एक तुळस लावली होती आणि रोज असा सुंदर छान ताज्या फुलांचा हार घातला जातो तिथे. पूजा केली जाते रोज सकाळ संध्याकाळ जिजामाता आईंची, राजमाता जिजाऊ. नंतर ना थोड्याच अंतरावर ना Raigad पण आहे लगेचच. तुम्हाला दिसत असेल डोंगरावर किती धुकं आहे ना. आता आम्ही Raigadलाच आलेलो आहे, एकदम जवळच आहे. आता Raigadला आलेला आणि Raigad किल्ल्यावर जाण्यासाठी ना पायऱ्यांची पण सोय आहे आणि ते रोपवेची पण सोय आहे. आणि रोपवेमधनं जाताना लगेच 10-15 मिनटं पण नाही लागत, लगेच आपण गडावर जातो. तर आम्ही गेलो ना तेव्हा दिवसभर तर पाऊस नव्हता, ज्या आधी तर पडत होता पण जेव्हा गेलो तेव्हा नव्हता. इकडे बघा गौरीचं आणि रितिकाचं काय चाललंय, गळा भेट चाललंय त्यांची. हे जे मी धबधबे वगैरे दाखवते ना ते जवळचे नाही आहेत, ते डोंगरावरचे आहेत.
खूप उंचावरचे आहेत, पण मी झूम करून असं घेतलेले आहेत ते. आणि हे रोपवेचे तिकीटं काढलेत आणि आता बघतोय आता वाट आमचा नंबर कधी येतोय त्याची. थोड्याशा गप्पा गोष्टी चालल्या होत्या. रेनकोट वरती रेनकोट घेऊन जाय म्हणजे शूज तर घालायलाच पाहिजे. गडावर जाताना शूज पाहिजेत आणि रेनकोट पाहिजे, कारण नंतर पाऊस पण आला होता खूप, त्यामुळं आई भिजलीच, मग आईमुळं मी पण भिजली म्हणा, कारण मग आईजवळ रेनकोट नव्हता आणि माझ्याजवळ होता, त्यामुळं मग आई आणि मी गडावर ना एक हॉटेल पण आहे, तिथं आम्ही बसलो होतो दोघीजण. तिथं सगळी सोय आहे, वॉशरूमची आहे, चहा कॉफीची आहे, जर तुम्हाला काय वडापाव वगैरे, लहान मुलांना दूध वगैरे पाहिजे असेल तर कॅन्टीन आहे, सगळं आहे, बसायला खुर्च्या आहेत, खूप छान आहे तिथं सगळं आहे सोय वरती गडावर. असं नाही की गैरसोय आहे, असं काही नाही आहे. आणि तिथं गाईड पण आहेत आपल्याला, जे जे महाराजांच्या काळी म्हणजे कसे महाराजा राहत होते, कसं सगळं काही तिथं होतं त्यांचं, ते सगळं सांगण्यासाठी गाईड पण आहेत. तर तिथं वरती माहिती आहे तुम्हाला हे होतं ना शिवाजी महाराजांचं सगळं होतं, सिंहासन वगैरे, ते सगळं सोन्याचं होतं असं सांगत होते ते. आता तुम्हाला माहिती आहे ते इंग्रजांनी ते सगळं लुटलेलं आहे त्यामुळं. पण आम्ही गडावर जायच्या आधी वडापाव खाऊन घेतला होता छान मस्त. जे रोपवेचे तिकीटं मिळतात ना जायला एंट्री आहे, तिथंच एक हॉटेल आहे, तिथं खूप छान वडापाव मिळाला आम्हाला. सगळ्यांना असं वाटायला लागलं की दोन दोन वडापाव खाल्ले असते तर बरं झालं असतं, कारण जेवण कोणीच केलं नव्हतं आणि का तर नंतर गडावरनं जाऊन यायला उशीर होईल आणि नंतर घरी जायला काय काय जणांना घाटातनं रात्रीची भीती वाटत होती जायला, म्हणून थोडं आम्ही जेवण मागं ठेवलं आणि पहिलं गडाचं दर्शन घेतलं. हे वरती आलोय आम्ही आता Raigad किल्ल्यावर आलेलं आहे. तर हे बघा पाऊस पण पडत होता आणि इतकं धुकं होतं, इतकं धुकं होतं की, आणि नंतर पावसाला वारा पण होता, इतकं धुकं की माणूस पण दिसत नव्हता समोरचं, इतकं धुकं होतं. पण तुम्हाला कधी असं वाटलं ना, आता मी तर फर्स्ट टाइमच बघितलं होतं Raigad, तर तुम्हाला कधी असं वाटलं Raigad किल्ल्यावर जायचं तर नक्की अवश्य जावा. खूप सुंदर Raigad आहे. मी आजपर्यंत ऐकून होते, पण प्रत्यक्ष बघायला मिळाल्यावर ना मला खूपच आनंद वाटला. वाटलं पण नव्हतं इतकं Raigad भारी असेल ते. सगळं हे मी ऐकूनच होते पहिल्यांदा. आणि शिवाजी महाराजांच्या काळी तिथे बाजार भरायचा, परत दुकानं असायची ना, ते दुकानाच्या त्यांची राहण्याची सोय दुकान पुढे आणि पाठीमागे राहायला असं त्यांचं होतं अरेंजमेंट. कारण का जर महाराजांना किंवा मावळ्यांना जेव्हा जेव्हा काही कामानिमित्त काही वस्तू लागल्या तर ते पटकन घरातनं आणून, जर नसली तर घरातनं आणून देऊ शकतात किंवा घरात कशाला गेले तर पटकन दुकानातनं देऊ शकतात. म्हणून दुकान आणि घर एकच असायचं त्यांचं, पुढे दुकान पाठी राहण्यासाठी असं होतं. तर खूप छान मार्केट होतं, बाजार भरायचा तिथं, पाण्याची सोय होती आणि सगळे जे मावळे वगैरे शिवाजी महाराज सगळे तिथं वरती गडावरच राहत असत. त्यामुळं बघा शिवाजी महाराजांच्या काळी किती पाऊस असेल, किती धुकं पडत असेल ना.
आत्ता आत्ता तर निसर्गाचं किती आपण हानी केलेली आहे ते मी सांगायची काही गरज नाही तुम्हाला. खूप निसर्गाची माणसाने हानी केलेत, पण केले ते केले, परत निसर्गाला अजूनसुद्धा जपत नाहीत, कोणीच जपत नाहीत, नुसते बोलतात पण प्रत्यक्षात काहीच नसतं कोणाचं. तर त्यावेळेला निसर्ग खूप छान होता, तुम्हाला माहिती आहे आता किती झाडी असेल शिवाजी महाराजांच्या काळी, तर तेव्हा किती पाऊस असेल, किती धुकं असेल गडावर बघा, आणि कसे राहत असतील सगळेजण. नंतर नंतर पुढे ना हे बघा, हे शिवाजी महाराजांचं आहे, इथे सिंहासन वगैरे होतं. खूप मोठा एरिया आहे वरती गडावर. पाऊस आला होता तर काहीच दिसत नव्हतं, खूप वारा आला होता. हे बघा, हे सगळं गडावरचंच आहे बरं का. आणि जर वयस्कर लोक असतील ना तर त्यांना चढण्यासाठी पायऱ्या चढायला नाही जमत ना, तर त्यांची दुसरी पण सोय आहे की हे करण्यासाठी त्यांना काय म्हणतात ते, काय तर मला बोलायला नाही जमत, तुम्ही समजून घ्या मला. आणि कॅन्टीन आहे गडावर. चला तर बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर बाय, टेक केअर. हे श्रीवर्धनचं बीच आहे, लास्टमध्ये आलाय. आई आणि दादा बसलेत, कारण दादांचे पाय दुखत होते आणि आई त्यांच्या जोडीला जाऊन बसलेली होती. राजा राणीची जोडी जमले. चला तर बाय, टेक केअर. नक्की कमेंट्समध्ये सांगा Raigad कसा वाटला. हे एक सातारची गाडी होती, एक पुण्याची गाडी होती, एक कल्याणची गाडी होती. चला तर बाय, टेक केअर.